बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सीआयडीनं 1800 पानांचं आरोपपत्र दाखल केलंय. मंत्री धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे असाही त्यात उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ झाली आहे. आता dhananjay munde अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राजीनामा देतील अशा चर्चा देखील रंगल्या आहेत. याचं कारणही तसंच आहे, कारण करुणा मुंडे यांनी या संदर्भातील सूचक पोस्ट केली आहे. ही पोस्ट नेमकी काय आहे ते पाहूयात. करुणा मुंडे यांनी त्यांच्या फेसबुक पेजवर ही पोस्ट केली आहे. यामध्ये त्यांनी 3 मार्च 2025ला राजीनामा होणार #karuna dhananjay munde अशी एका ओळीची पोस्ट केली आहे आणि त्यांच्या याच पोस्टमुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान जे आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे त्यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचं म्हटलं आहे. वाल्मिक कराड आणि dhananjay munde हे एकमेकांचे निकटवर्तीय आहेत, त्यामुळे dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून वारंवार केली जात आहे. मात्र dhananjay munde यांनी अद्याप त्यांचा राजीनामा दिलेला नाही. मात्र आता करुणा मुंडे यांनी पोस्ट करत सोमवारी राजीनामा होणार असल्याचं म्हटलं आहे. हे आरोपपत्र दाखल झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय की पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल पद्धतीनं तपास केला आहे. नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेमध्ये आणि संपूर्ण पुराव्यांसह आरोपपत्र दाखल केलं गेलं आहे.
बघा, पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल तपास केलेला आहे आणि नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेमध्ये आणि संपूर्ण पुराव्यासहित आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आता आम्ही कोर्टालाही विनंती करणार आहोत की ही केस त्यांनी फास्ट ट्रॅकवर चालवावी. उज्ज्वल निकम साहेबांची आपण नियुक्ती केलेली आहे आणि मला विश्वास आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरतम शिक्षा या ठिकाणी कोर्ट देईल.
3 मार्च पासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. यावेळी संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक लावून धरतील, तेव्हा आता मुंडे यांच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.